अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुई गावातील वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. बेशिस्त पार्किंग, रस्त्यावरील अतिक्रमण आणि अरुंद वळणांमुळे गावातील मुख्य चौक नेहमीच ठप्प होतो. अवजड वाहने, शाळा बस, भाविकांची गर्दी आणि आठवड्याच्या बाजारामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे. रुग्णवाहिकेलाही मार्ग न मिळणे, समाजसेवकांवर वादंग निर्माण होणे असे प्रकार वारंवार घडत आहेत. रुई तालुका हातकणंगले गावातून जाणारे अनेक रस्ते हे पर्यायी मार्ग, जवळचे मार्ग म्हणून वाहनचालक वापरत असतात. त्यामुळेच रुई येथील प्रमुख मार्गासह गावातील मुख्य चौकात मोठी रहदारी कायमच असते. अशातच वाहनधारकांकडून अगदी बेशिस्तपणे पार्किंग केले जाते, तर रस्त्यावर आलेले अतिक्रमण यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होऊन वाहतुकीची कोंडी नित्याचीच बनली आहे. हातकणंगले येथील लक्ष्मी औद्योगिक वसाहत ते कागल पंचतारिके हातकणंगले येथील लक्ष्मी औद्योगिक वसाहत ते कागल पंचतारिकतेला जोडणारा हा जवळचा रस्ता असून अवजड वाहनांची मोठी रहदारी असते. सकाळी 10 आणि दुपारी 5च्या सुमारास अनेक स्कूल, कॉलेज बसेस याच मार्गावरून जात असतात. श्री नरसिंह क्षेत्र, सांगवडे, बिरदेव मंदिर, पट्टणकोडोली, धुळोबा देवालय, आळते आदी ठिकाणी दर्शनाला जाणारी भक्त मंडळी देखील भरपूर आहेत. याशिवाय नोकरवर्ग आणि नियमित प्रवासी यांची संख्या देखील लक्षणीय आहे. परिणामी रुई येथील रस्त्यावर नेहमीच गर्दी असते. गावातील मुख्य चौकापासून जवळच असणाऱ्या कबनूर इचलकरंजी मार्गावर सुरुवातीलाच अरुंद वळण आहे. या अरुंद वळणाच्या ठिकाणी मोठ्या वाहनांना वळण घेणे अडचणीचे होते. त्यामुळे त्या वळणाजवळील रस्त्याच्या तिन्ही बाजूला वाहने अडकतात. काही वेळा एक एक किलोमीटरपर्यंत तिन्ही बाजूला रांगा लागलेल्या असतात. गावातील मुख्य चौकासह चौकाच्या दोन्ही बाजूच्या रस्त्यावर ग्रामस्थांसह छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी चांगलेच अतिक्रमण केले आहे. त्यामुळे वाहनधारकांना अडचण होताना दिसते. आठवडा बाजारा दिवशी मुख्य चौक परिसरात बाजारास येणाऱ्या ग्रामस्थांकडून अतिशय बेशिस्तपणे वाहनाचे पार्किंग केले जाते. यामुळे बाजार दिवशी तर हमखास वाहतुकीचा प्रश्न गंभीर होतो. वाहतूक कोंडी दरम्यान रुग्णवाहिकेला देखील वाट करून देणे अगदी जोखमीचे ठरते. एखाद्या समाजसेवकाकडून वाहतूक नियंत्रण करताना अनेक वेळा वादाचे प्रकार घडतात. किमान रविवारी आठवडा बाजार दिवशी तरी ग्रामपंचायतीने वाहतूक कोंडी रोखण्यासाठी उपाययोजना करावी, तसेच संबंधित वाहतूक विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थ व वाहनधारकातून व्यक्त होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.